LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगली पोलीस मुख्यालयात एकतीसावी जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न. सांगली पोलीस मुख्यालयात गेल्या तीन दिवसापासून सुरू असलेली एकतीसावी सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस आज उत्साहात संपन्न झाली. विविध विभागांच्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेत आरोग्य, शिस्त आणि संघभावनेचा सुंदर संदेश दिला. ही स्पर्धा तेरा ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आली होती. समारोप समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री विशाल नारवडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली उपस्थित होते. त्यांच्या हस्ते विजेत्या संघांना पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी, विभाग प्रमुख आणि पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये फुटबॉल, हॉकी, व्हॉलीबॉल, बास्केटबॉल तसेच हँडबॉल, कबड्डी, खो खो यासह अनेक क्रीडा प्रकारांचा समावेश करण्यात आला होता. स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे: फुटबॉल मिरज विभाग, हॉकी इस्लामपूर विभाग, व्हॉलीबॉल महिला मुख्यालय विभाग, बास्केटबॉल पुरुष तासगाव विभाग, हँडबॉल विटा विभाग, कबड्डी पुरुष सांगली विभाग, खो खो महिला विटा विभाग तसेच खो खो पुरुष जत विभाग. तसेच बेस्ट ॲथलेटिक्स महिला हा किताब साहिल शिंदे यांना तर बेस्ट ॲथलेटिक्स पुरुष किताब अक्षय पायमल यांना मिळाला. जीवनगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस सुनील पांडुरंग जायद यांना देण्यात आला. समारोप समारंभात महिला पोलिसांच्या आकर्षक सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. या यशस्वी योजना आयोजनाबद्दल पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सर्व विभागाचे कौतुक केले आणि म्हणाले, क्रीडा स्पर्धा पोलीस दलात उत्साह, तंदुरुस्ती आणि संघभावना निर्माण करण्यास महत्त्वाची भूमिका बजावतात. सांगली जिल्हा पोलीस दलाच्या इतिहासातील ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडल्याने संपूर्ण पोलीस दलात आनंदाचे वातावरण आहे.
अंदाजे दोनशे खेळाडू हे जिल्हा क्रीडा स्पर्धेसाठी सहभागी झाले होत आहेत. आतापर्यंत सांगली पोलीस दलातील एकवीस पोलीस अंमलदार खेळाडूंनी अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये एकूण सदोतीस पदक प्राप्त केले असून त्यामध्ये आठ सुवर्ण, अकरा रौप्य व एकोणीस कांस्य पदक पटकावलेले आहेत. जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा यामध्ये hockey, football, basketball, volleyball, handball, kabaddi, kho kho या सांघिक खेळाबरोबरच ॲथलेटिक्स पुरुष, महिला, कुस्ती, जुडो, बॉक्सिंग, जलतरण, वेटलिफ्टिंग इत्यादी स्पर्धा घेण्यात आलेल्या आहेत. जिल्ह्यातील सर्व संघ यामध्ये सहभागी झाले असून सदर स्पर्धेमधूनच गुणवंत व उत्कृष्ट खेळाडूंच्या परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेसाठी जिल्ह्याचा हा संघ निवडला जाणार आहे. कोल्हापूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्याच्या संघाने एक वेगळे स्थान निर्माण केले असून त्यांच्या कामगिरीचा ठसा उमटवलेला आहे. सांगली जिल्हा संघाने एकूण पंचवीस वेळा कोल्हापूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळवलेले आहे. ही अतिशय उल्लेखनीय बाब आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा तसेच अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धा यामध्ये सांगली जिल्ह्यातील पोलीस खेळाडूंनी विविध नैपुण्य मिळवलेले आहे. सदर क्रीडा स्पर्धेत भाग घेताना सर्व खेळाडू खेळाडू वृत्तीचा परिचय देऊन पंचांनी दिलेल्या निर्णयाचा मान राखून चांगल्या वातावरणात या क्रीडा स्पर्धा पार पडलेल्या आहेत. सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धेत प्रत्येक विभागाचा खेळाडू भाग घेणार असून यामध्ये गुणवंत खेळाडूंचा बहुसंख्येनं समावेश आहे. चालू वर्षी कोल्हापूर इथे होणाऱ्या कोल्हापूर परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेत आपण सर्वांनी एकत्रित मिळून सांगली जिल्हा संघास सर्वसाधारण विजेतेपद मिळवून द्यावे अशी इच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो. सांगली शहरात यंदाच्या सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस आपल्या सर्वांच्या सहकार्याने पार पडलेल्या आहेत. तरी स्पर्धेच्या निमित्ताने स्पर्धेसाठी व स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व अधिकारी व खेळाडूंचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. जय हिंद.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.